करत असतो सर.
हो.
तर मला या संदर्भामध्ये असं विचारायचं होतं सर की सर समजा 16 तारखेला मुलं जर आले सर त्या ठिकाणी, तर मग तिचे म्हणजे तिचे प्रशासनाची वगैरे पूर्ण परवानगी वगैरे झालेली आहे का?
हो.
मी वाशिम जिल्ह्यामधून काही विद्यार्थी मला असं विचारत होते, तर त्यांच्या वतीनं मी तुम्हाला सर हे प्रश्न विचारत आहे.
हो हो. हो, विषयच नाही. मोर्चाची परवानगी आपण घेणारच आहोत आणि देणारच. येते परवानगी, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा.
हा, गेले 25 वर्ष मी मोर्चा करतो, माझ्यासाठी काही नवीन नाही.
हो हो सर, हो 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 हो.
<coughs> माझं नाव आहे पोलीस स्टेशनमध्ये.
अच्छा.
हा, मी 25 वर्ष गेले, 25 वर्ष मोर्चा करतो. हरिभाऊ राठोडचा मोर्चा म्हटला कोणी अडवतही नाही आणि कोणी नाही म्हणत नाही, ते विषय नाही.
हां हां. तर नाही नाही सर, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही सर. मी स्वतः वाशिमचा आहे, मला तुमच्याबद्दल पूर्ण माहिती आहे.
हा हो.
हो हो, परंतु
आणि आपण काय एका दिवसाचा मोर्चा आहे, म्हणजे असं तिथे काही बसणार नाही आपण, रात्री बसून येत नाही.
हो सर, हो. अच्छा.
तिथे अनेक लोक आता रोज मोर्चा करतात. ते मोर्चा म्हणजे काही आपला हक्कच आहे, तो काही विषय नाही.
हो सर, हो.
आता हे जे मुलं आहेत
हां.
काही, पण त्यांना जरी 6 महिन्याचं अट टाकली होती त्यांनी, पण शेवटी आशा लागते ना गव्हर्नमेंटमध्ये एकदा गव्हर्नमेंटचा पगार घेतल्यावर असं वाटतंय की आता आम्हाला कुठेतरी ऍडजस्ट करून घेतील किंवा आता आम्ही सुशिक्षित बेकार आहोत सगळे.
हो सर, हो. हं, हं.
तर अनेक गोष्टी असतात. काही लोक याच्या भरोश्यावरच लग्न
नाही नाही, बरोबर बरोबर सर, बरोबर.
वगैरे ठरवून घेतात, बाकी लोकांना माहीत नसते ना.
हो सर, हो हो.
हा, आता नोकरी लागली बा, आता आणि सरकारची पगार भेटते, तर अशाही काही गोष्टी घडतात.
हं.
आशा नाही बनवते की सरकार काहीतरी मागे पुढे आपल्याला कंटिन्यू करून घेतील किंवा प्रायोरिटीने कुठेतरी नोकरी जॉबमध्ये, हा असं आहे ना ते.
बरोबर सर. हो सर, हो.
की सरकारचा उद्देश काय होता आता कळलं आपल्याला की त्यांना फक्त यांना यांच्याकडनं प्रचार करून घेतला या लोकांनी.
हं. बरोबर सर.
हा, आता जवळपास 1 लाख लोक आहे म्हणतात.
हो सर, 1,10,000 विद्यार्थी हो सर आम्ही.
1,10,000 लोकांचं म्हणजे त्यांना प्रचारक भेटले नाही एवढे.
हो सर, हो.
हा, त्याच्यामुळे ते महायुती आघाडी आली ना, हे लाडली बहीण आणि हे लोक, या लोकांनी खूप जमके प्रचार केला ना पोरांनी.
हं, हं, हं. हो हो सर, हो हो.
आता मग हक्काने आपल्याला मागायला काय हरकत नाही आणि घाबरण्यासारखं काही नाही. मोर्चा आहे ना आपला एका दिवसाचा आहे.
हो सर.
आणि 16 तारीख ठरलेली आता. तर तुम्ही आता तुमचं काय युट्यूब आहे का?
बरं सर, बरं बरं. हो सर, मी गुरुजन हे यूट्यूब चॅनल चालवतो. मी स्वतः शिक्षक आहे सर.
आणि विद्यार्थ्यांच्या या संदर्भामध्ये अनेक प्रश्न होते, तर मग मी जे मला जेवढं शक्य होतं मी विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि महाराष्ट्रामधून जवळपास 10 ते 12 हजार विद्यार्थी ते यूट्यूब चॅनल सातत्यानं बघतात आणि म्हणून मग त्यांचे मला तुम्ही व्हिडिओ प्रसारित केल्यानंतर मला कॉल आले की सर आपण वाशिमचे आहात आणि सर यवतमाळचे आहेत, तर म्हणजे आपल्या माध्यमातून झाला आहे का? तर मी काल चव्हाण सरांशी बोलण्याचा प्रयत्न केला, तुमचे जे सहकारी आहेत, आणि मग त्यांच्याकडूनच तुमचा नंबर मिळाला सर मला.
अच्छा, अनुप चव्हाणशी बोललात?
हो हो सर, हो.
हां हां, काही प्रॉब्लेम नाही. हे बघा,
हां सर.
तिथे आपल्याला परवानगी मिळेल, काही काही नाही, कोणी अडवणार नाही, काही नाही. मी आहे तिथे.
Yes sir, yes sir.
काही प्रश्न नाही.
हो सर.
आणि परवानगी ते आधी देत नाही, 2 दिवस आधी देतात.
अच्छा.
त्यामुळे परवानगी मी माझ्या नावाने करणार आहे, त्यामुळे तुमचं काही विषय नाही कोणाचाच.
हां सर, हां चालेल.
हां, हरिभाऊ राठोडच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आहे युवा प्रशिक्षणाचा.
हां बरोबर सर.
अशी मी परवानगी त्या पोलीस स्टेशनची काढणार आहे.
बरं सर, बरं.
तिथे मग स्टेज, लाऊडस्पीकर वगैरे बिछायत वगैरे
सर्व व्यवस्था होणार आहे.
अरेंजमेंट करायची आहे. तुम्ही जमके प्रचार करा, काही प्रॉब्लेम नाही, काही काळजी करू नका.
निश्चित सर. आता म्हणजे कसं तुमच्यासोबत बोलल्यानंतर आम्ही तिथे विद्यार्थ्यांना स्पष्टता देऊ शकतो की ठीक आहे, आपल्याला 16 तारखेला जमायचं आहे.
काही काळजी नाही, कोणी अडवणार नाही.
हां.
कोणी काही ते काही ऍक्शन घेण्यासारखं काही नाही, काही परमनंट जॉब तर नाहीच आहे त्यांच्याकडे.
नाही नाही नाही.
आणि तसंही असलं तरी काही विषय नाही आहे.
Yes sir.
मोर्चा आंदोलन करणं आपला हक्कच आहे ना, संविधानिक अधिकार आहे तो.
हो सर, हो.
त्याच्यामुळे काही काही प्रॉब्लेम नाही. हो.
Yes sir.
आणि आपला उद्देशही साफ आणि चांगला असल्यामुळे मी नेहमीच आता मी याचं नेतृत्व करतो, तुम्हाला माहित असेल कदाचित, हे आपले आरक्षणासंदर्भात सगळे विषय मीच हाताळतो.
हो सर. आरक्षणासंदर्भामध्ये. हो सर, हो हो सर.
शिवाय मी आपले बचत गट आहे ना, उमेद.
हो हो, हा हा, उमेद.
हा, उमेदचं नेतृत्व मीच केलं, त्यांना पगारवाढ करून दिली.
Yes sir.
3,000 चे 6,000 जे झाले ना, ते ड्यू टू मी ओनली.
हो सर. हो सर, हो सर.
हा पण मी असा फार म्हणजे प्रचार त्याचं करत नाही की मी केलं मी केलं, कधी म्हणत नाही. आता विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगितलं.
हो सर, हो सर.
हा, ते एवढ्या लोकांना मी मिळून आणि परत त्यांना आणखी त्यांना सरकारमध्ये इन्व्हॉल्व करून घेण्याचं ते चालू आहे आमचं.
नाही सर. हो सर.
प्रस्ताव आहे सरकारकडे.
अच्छा.
त्याचे नेतृत्व मीच करतो.
हो सर.
सुशिक्षित बेकारांचं नेतृत्व करतो मी. तर ज्याचं कोणी नाही त्याचं मी आहे बस.
हो सर, हो सर. नाही नाही सर, आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे मोठ्या आश्वास म्हणजे प्रचंड आस्थेनं बघत आहोत सर, आणि निश्चितच आमचा प्रश्न मार्गी लागेल असा सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आशा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः सर व्हिडिओ
आणि मी अभ्यासू आहे, म्हणजे मी अभ्यास करून करतो. मी याच्यात कुठल्याही गोष्टीमध्ये अभ्यास करतो आणि अभ्यास नीटपणे मांडतो सरकारकडे.
हो सर, हो.
असं आहे.
काही मागे पुढे आपल्याला <coughs> कमीत कमी समजा काही जागा निघाल्या तर प्रायोरिटी जसं धरणग्रस्तांना वगैरे देतात प्रायोरिटी, तसं मागे पुढे हे निर्णय होऊ शकते की चला बा यांना आपण आशा लावून दिली, यांच्याकडनं आपण काम करून घेतलं, यांनी जमके प्रचार केला आणि आपलं सरकार आणलंय, तर सरकार विचार करू शकते याच्यावर.
हा बरोबर, हो हो, येस सर, बरोबर सर, बरोबर.
ठीक आहे, करा ते, जास्तीत जास्त प्रचार करा, काही प्रॉब्लेम नाही.
Yes sir. सर आणि सर एक आपली एक अनुमती घ्यायची होती. हे जे आपण बोललो की नाही, ही मी रेकॉर्डिंग विद्यार्थ्यांसाठी टाकू शकतो?
हो, टाकू शकता, काही विषय नाही.
मग तुमची परवानगी असेल तर शेअर करतो, नाही तर मग मी स्वतःचा व्हिडिओ बनवून टाकतो.
हा, नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. आपण काही वावगं काहीच बोललो नाही.
हो हो, चालेल. Thank you sir, thank you so much sir.
कळलं? हो.
Thank you sir. Sir. Sir.